विधवा घटस्फोटीत महिलांसाठी बुलढाण्यात अनोखा उपक्रम. विधवा घटस्फोटीत परित्यक्त्या महिलांसाठी परिचय मेळाव्याचं आयोजन. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून विधवा घटस्फोटीत महिलांच्या पुनर्विवाहासाठी परिचय मेळाव्याचं आयोजन बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथे करण्यात आलं होतं. विधवा घटस्फोटीत परित्यक्त्या महिला, विधुर आणि घटस्फोटीत पुरुषांना अनुरूप जोडीदार मिळावा यासाठी हा आगळा वेगळा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. बुलढाणा येथील मानस फाउंडेशनच्या वतीने या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमादरम्यान दोन विधवा महिलांचं आणि पुरुषांचं पुनर्विवाहासाठी साखरपुडा देखील यावेळी पार पडला. यावेळी आयोजित कार्यक्रमात विधवा, घटस्फोटीत, परित्यक्त्या विधुर पुरुष तसेच इतर मान्यवरही उपस्थित होते.
आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं चिखली येथे आम्ही विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता महिला परिचय व समुपदेशन मेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्याला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला. शेकडो मुलं या ठिकाणी आलेत, शेकडो महिला त्या ठिकाणी आल्यात आणि या मेळाव्याचं फलित असं की आज या ठिकाणी दोन कुटुंबाचं दोघा जणांचे आम्ही पुनर्विवाह या ठिकाणी त्यांचा साखरपुडा त्या ठिकाणी केला आणि राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊंच्या जन्मदिनी सिंदखेड राजा येथे या दोघांचेही पुनर्विवाह आम्ही संपन्न करणार आहे. खरं म्हणजे अत्यंत ही विधवा विवाहाची चळवळ महाराष्ट्रभर झाली पाहिजे या उद्देशाने आम्ही हे सगळे प्रोग्राम या ठिकाणी राबवत आहोत.